हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 6 जुलै, वार आहे रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी ही आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येते. आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजेच देवशयनी एकादशीपर्यंत भगवान विष्णू हे क्षीरसागरामध्ये शयन करतात आणि या 4 महिन्याला चातुर्मास असं म्हटलं जातं. तर आषाढी एकादशी ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ तिथी मानली जाते. या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्यामुळे सुख समृद्धी प्राप्त होते. या दिवशी सर्वजण व्रत करत असतात. आषाढी एकादशीला व्रत केल्यामुळे आपल्या वर्षातील सर्व एकादशीचं पुण्यफळ हे प्राप्त होतं आणि म्हणूनच लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण या दिवशी व्रत करतात. एकादशीच्या दिवशी केलेला जप, तप, सेवा यांचं पुण्य आपल्याला कितीतरी हजार पटीने मिळत असतं आणि त्यामुळेच आपण सर्व पापातनं मुक्त होत असतो. आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी जे काही उपाय केले जातात, ज्या काही सेवा केल्या जातात, तर त्या खूप प्रभावी ठरत असतात आणि लवकरात लवकर त्यांचं फळ सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अत्यंत प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. तर रविवारी म्हणजे उद्या आषाढी एकादशीला तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण आंब्याच्या पानांचा हा एक अत्यंत प्रभावी उपाय नक्की करा. हा उपाय केल्यामुळे एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल, 7 पिढ्यांचा दारिद्र्य गरिबी नष्ट होऊन मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होईल. घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात सुख, शांती, समृद्धी नांदू लागेल. तर असा हा आंब्याच्या पानांचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर हा आंब्याच्या पानांचा उपाय करण्यासाठी तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. त्यानंतर लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करायचे आहेत, कारण लाल रंग हा माता लक्ष्मीला आवडणारा रंग आहे आणि पिवळा रंग हा भगवान विष्णूंचा आवडता रंग आहे. त्यामुळे या दोनपैकी कुठल्याही रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता. यानंतर आपल्या देवघरातल्या देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्यावरती अभिषेक करायचा आहे आणि मूर्ती नसेल, फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून काढायचा आहे. आणि यापैकी काहीच नसेल तर मग तुमच्या देवघरामध्ये म्हणजे प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णांची मूर्ती ही असतेच किंवा विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती तुम्हाला विधिवत अभिषेक हा घालायचा आहे आणि त्याची पूजाही करायची आहे.
त्यानंतर धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. तुळशीपत्र, पिवळी फुलं तुम्हाला अर्पण करायचं आहे. पिवळ्या रंगाचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. जर हा आपण उपाय करण्यापूर्वी भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेतलं तर जो काही आपण उपाय करतो त्या उपायाचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होतं. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपण फक्त वर्षातनं एकदाच करू शकतो, तो म्हणजे आषाढी एकादशीला. तर हा उपाय आपल्या घरामध्ये का करायचा आहे तर पहा, जर आपल्या घरामध्ये सतत भांडणं, क्लेश, मतभेद होत असतील, मग ही भांडणं नवरा बायकोची असतील किंवा कुटुंबामध्ये इतर सदस्य असतील त्यांच्यामध्ये सतत वादविवाद होत असेल किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैसे येण्याचे सर्व मार्ग बंद झालेले असतील, तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल किंवा कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो चांगला चालत नाही, घरामध्ये काही दोष आहे, नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, त्यामुळे आपल्या कुटुंबाची, आपल्या घराची आणि आपल्या पतीची प्रगती होत नसेल, घरात पैसा येत नसेल, सतत इतरांकडनं तुम्हाला पैसे उसने घेण्याची वेळ येत असेल किंवा तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे आणि प्रयत्न आणि कष्ट करूनही तुमची इच्छा कोणतीही पूर्ण होत नसेल तर यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची वस्तू लागणार आहे ते म्हणजे पावसाचं पाणी. आता सगळीकडे पाऊस पडत आहे, त्यामुळे तुम्हाला एक ग्लास भरून पावसाचं पाणी घ्यायचं आहे. शक्य असेल तर तुम्ही एक तांब्या भरून सुद्धा पाणी घेऊ शकता. एवढं नाही मिळालं तर अगदी एक ग्लास भरून सुद्धा तुम्ही पाणी घेतलं तरीही चालेल. त्यानंतर तुम्हाला एक मातीची पणती घ्यायची आहे, त्यामध्ये 2 वातींची मिळून एक जोडवात घालायची आहे. शुद्ध गाईचं तूप यामध्ये घालायचं आहे, तूप नसेल तर तेल घालायचं आहे आणि चिमूटभर हळद तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायची आहे आणि चिमूटभर हळद तुम्हाला या पावसाच्या पाण्यामध्ये सुद्धा टाकायची आहे. सोबतच 2 अगरबत्ती प्रज्वलित करायच्या आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला आंब्याच्या झाडाजवळ जायचं आहे. आता पहा, प्रत्येकाच्या घरी आंब्याचं झाड हे असतंच असं, त्यामुळे तुम्ही हा उपाय करू शकता अगदी सहजच. तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की आंब्याची पानं ही आपण पूजेमध्ये वापरत असतो. जर पूजेमध्ये आंब्याची पानं नसेल तर ती पूजा सुद्धा अपूर्ण मानली जाते. तर आंब्याच्या झाडामध्ये सर्वात जास्त सकारात्मक ऊर्जा असते आणि नकारात्मक ऊर्जा ही नष्ट करण्याची ताकद या आंब्याच्या झाडामध्ये असते. तर आंब्याच्या झाडाच्या मुळापासून ते पानांपर्यंत पूजा केली जाते. आंब्याचं पान असेल, फळ असेल, मूळ असेल किंवा आंब्याचा खोड असेल तर या सर्व वस्तू धार्मिक विधींमध्ये आवर्जून वापरल्या जातात आणि या वृक्षामध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो, म्हणून आषाढी एकादशीला आपण या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतात. आता या सर्व वस्तू तुम्हाला आंब्याच्या झाडाजवळ घेऊन जायच्या आहेत. सर्वप्रथम तुम्हाला तिथे हा दिवा प्रज्वलित करायचा आहे, 2 अगरबत्ती लावायच्या आहेत. त्यानंतर हे जल जे आहे तर ते तुम्हाला झाडाच्या मुळांना अर्पण करायचं आहे.
जल अर्पण केल्यानंतर या झाडाला 7 प्रदक्षिणा करायच्या आहेत. 7 प्रदक्षिणा करत असताना तुमची नजर या झाडाच्या खोडापाशी म्हणजे जिथे तुम्ही जल अर्पण केलेलं आहे, पावसाचं पाणी किंवा जिथे तुम्ही हा दिवा लावलेला आहे तर तिथे असावी. अशा पद्धतीने तुम्हाला 7 प्रदक्षिणा करायच्या आहेत आणि प्रदक्षिणा करून झाल्यानंतर तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर तुमचा उजवा हात या झाडाच्या खोडाला लावायचा आहे आणि पुन्हा एकदा तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. तुमची ही सगळी सेवा करून झाल्यानंतर तुम्हाला आंब्याची पानं 7 घ्यायची आहेत आणि ही 7 पानं जर खाली गळून पडलेली असतील तर तीच तुम्हाला घ्यायची आहेत आणि नसेल तर तुम्हाला हात जोडून तुम्हाला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचं स्मरण करायचं आहे आणि ही पानं तुम्ही कशासाठी नेत आहात अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे, क्षमा याचना करायची आहे आणि त्यानंतर ही 7 पानं घेऊन तुम्हाला तोडायची आहेत. त्यानंतर ही 7 पानं घरी घेऊन तुम्हाला यायचं आहे, स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. एक लाल रंगाचा किंवा पिवळ्या रंगाचा धागा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्या धाग्यामध्ये तुम्हाला ही 7 आंब्याची पानं बांधायची आहेत. त्यानंतर तुम्हाला याचं एक तोरण बनवायचं आहे आणि ते आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. हे तोरण आषाढी एकादशीला आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरात अखंड स्वरूपात वास करते. तसेच आंब्याची पानं ही नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानली जातात. हे तोरण लावल्यामुळे आपल्या घरात असणारी अदृश्य शक्ती किंवा अलक्ष्मी, नकारात्मक ऊर्जा, इडापिडा ही संपूर्णपणे नष्ट होते. तर असा हा छोटासा उपाय जो आहे तर तो तुम्हाला आषाढी एकादशीला करायचा आहे. तर पहा, पावसाचं पाणी जे असतं तर ते गंगेच्या पाण्यासमान मानलं जातं आणि हे पाणी अतिशय पवित्र असतं, कारण पावसाचं पाणी जे आहे तर ते सर्व पवित्र नद्यांमध्ये पडत असतं आणि त्याचं बाष्पीभवन होऊन पाऊस हा पडत असतो, म्हणून हे पाणी गंगेच्या पाण्यासमान मानलं जातं. हे पाणी इतकं पवित्र मानलं जातं की बरेच जण तुम्ही पहिला पाऊस झाल्यानंतर हे पावसाचं पाणी साठवून एका कलशामध्ये भरून ठेवतात, आपल्या देवघरामध्ये ते कलशामध्ये भरून ठेवत असतात आणि त्या पाण्याची पूजा सुद्धा करत असतात. इतकं महत्व या पावसाच्या पाण्याला दिलं जातं आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तसेच तुमच्या घरामध्ये सतत नवरा बायकोची भांडणं होत असेल, दोघांचा अजिबात पटत नसेल, कोणत्याही छोट्या गोष्टीवरनं सतत वादविवाद होत असतील, कोणतीही गोष्ट बोलायला गेलं तर त्याचं रूपांतर हे भांडणामध्ये होत असेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर एका वाटीमध्ये किंवा एका ग्लासमध्ये पावसाचं पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी तुमच्या बेडरूममध्ये ठेवायचं आहे. जोपर्यंत तुम्हाला 6 महिने वर्षभर जोपर्यंत हे पाणी राहील तर तोपर्यंत तुम्हाला हे पाणी तसंच तिथे ठेवून द्यायचं आहे. तर यासाठी तुम्ही एखादी बॉटल घेतली तरीही चालेल आणि या बॉटलमध्ये पाणी भरून ठेवलं तरीही चालेल.
जेव्हा तुम्ही हे पाणी तुमच्या बेडरूममध्ये ठेवता आणि जिथे तुम्ही झोपता तिथे ठेवता, तर तेव्हा तुमच्यामध्ये जे काही वाद होतात तर ते कमी व्हायला सुरुवात होते. दोघांमध्ये प्रेमाचं नातं जे आहे तर ते निर्माण होतं. म्हणून तुम्ही हा एक उपाय सुद्धा करू शकता. त्याचबरोबर एखादा व्यक्ती असतो तर तो नकारात्मक विचार करत असतो आणि त्याला सतत वाटतं की माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी वाईट गोष्ट घडणार आहे, सतत टेन्शनमध्ये असतो किंवा त्याला एन्झायटी असते, सतत इतर विचार करत असतो. तर अशा व्यक्तीने काय करायचं आहे पहा, पाऊस आल्यानंतर पावसामध्ये काही वेळासाठी उभं राहायचं आहे. जेव्हा तुम्ही पावसामध्ये उभं राहता तेव्हा तुमचे सर्व टेन्शन्स, एन्झायटी किंवा नकारात्मक विचार जे असतात, वाईट विचार असतात तुमच्या मनामध्ये, तर ते सुद्धा यामुळे नष्ट होतात. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्हाला छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते आषाढी एकादशीला करायचे आहेत. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्या सोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.